योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह यंदा वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र शनिदेगाव येथे होत आहे. शनिदेगावसह सप्तकृषीकडून हा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. सप्ताहाची पूर्वतयारी झाली आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी मधुकर महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, गोदावरीच्या तीरावर यंदा सप्ताह होतोय, काय भावना आहे?
रामकृष्ण हरी, जय हरी. यंदा योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनी देवगाव सप्तकृषी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सप्ताह आता अंतिम अंतिम टप्प्यात सर्व नियोजन आलेलं आहे. म्हणजे उद्या 30 तारखेला, 30 जुलैला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. सकाळी 10 ते 11च्या दरम्यान श्री क्षेत्र बाजाठाण या ठिकाणाहून मिरवणूक निघणार आहे गुरुवारी बाबांची आणि आवलगावमधून मोटरसायकल रॅलीने गुरुरे महाराज बाजाठाणमध्ये आल्यानंतर तिथं अगदी भव्य असं मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. घोडे, हत्ती, उंट, ढोल पथक, वेगवेगळ्या शाळेचं नृत्य, वेगळे असे एकदम सुंदर असं मिरवणुकीचं नियोजन केलेलं आहे. मिरवणुकीचं 2 ते 3 तासाची मिरवणुकीचं आयोजन आहे. 3 तासानंतर आपल्या सप्ताहस्थळामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ 10 ते 11 हजार टाळकऱ्यांच्या सोबत गुरुदेव महाराज यांचं भजनाला सुरुवात होणार. सुरुवात झाल्यानंतर त्यानंतर पुरणपोळी आणि मांड्यांचा महाप्रसाद असणार आहे. जवळजवळ 250 ते 300 गावांत पुरणपोळी आणि मांड्यांची व्यवस्था केलेली आहे आणि 30 ते 35 हजार लिटर दुधाची व्यवस्था या सप्तकृषी आणि सप्ताह कमिटीने केलेली आहे. त्यानंतर पहिला दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आमटी भाकरीचा महाप्रसादाचं दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून जसे आमटी भाकरीचा लोक स्वाद घेतात आणि बऱ्याचशा भक्तांचा आणि भाविकांचं अशी धारणा आहे की आमटी पिल्यानंतर माणूस वर्षभर आजारी पडत नाही. ही प्रत्येक वारकऱ्याची, प्रत्येक भक्ताची ती भावना असल्याकारणानं आपल्याला हजारो लिटर, लाखो लिटर रोजची आमटी लागते. रोज आपण 200 ते 250 गावातून भाकरीचा महाप्रसाद येईल आणि त्यानंतर इकडं 50,000, 60,000, 1 लाख, 1.5 लाखपर्यंत लिटर आमटी अशी इथं सप्ताहस्थळी बनवल्या जाणार आहे.
आपल्या सप्ताहाला वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून अशी ओळख आहे. पंढरपूरच्या वारीनंतर जर सर्वात जास्त कुठं वारकरी जमा होत असेल तर तो गंगागिरी महाराजांचा सप्ताह आहे आणि यंदा योग अशी जुळून आले की गोदावरीच्या तीरावर हा सप्ताह होतोय. वारकऱ्यांचं हे शाही स्नान म्हणावं का?
हो, एकदम बरोबर विचारलं तुम्ही की ह्या वर्षी श्रावण महिना आहे आणि अगदी गंगेच्या कडाला, गंगेच्या तीरावरच आहे. बसल्या बसल्या गंगेचं दर्शन होईल असे या ठिकाणी आपण आपला जो वारकरी आहे, आता पत्रकार बोलले की जसा पंढरपूरची वारी असती किंवा त्र्यंबकेश्वरची वारी असन, माऊली ज्ञानोबारायांची वारी असन, तसा ह्यो गंगागिरी महाराजांची वारी म्हणजे जो वारकरी संप्रदायात संबोधलं जाणारा वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणजे हजारो टाळकरी, लाखो भक्तगण इकडं न चुकता न विसरता आणि कोणालाही पत्रिका दिली जात नाही, कोणालाही वैयक्तिक निमंत्रण दिलं जात नाही. फक्त आपण पत्रिकेच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या भक्ताला सांगतो फक्त अशा अशा ठिकाणी सप्ताह आहे. आपले वारकरी न विसरता न चुकता प्रत्येक वारकरी जो आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे कुठल्याही कडाकोपऱ्याला सप्ताह असला तर आपले वारकरी अगदी बहुसंख्येने येतात.
तर हे होते सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज. त्यांनी सांगितले की या सप्त्याला कुठलंही आमंत्रण न देता लाखोच्या संख्येने वारकरी येतात. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.